सासरचं घर आपलंसं असतं, पण माहेरचं घर मात्र नक्कीच आपलं असतं, असं काहीसं असतं. त्यामुळं मग माहेरी जाण्याचा एक वेगळाच आनंद असतो. तर ही आमची लगबग आहे माझ्या माहेरी जाण्याची, म्हणजे मी माहेरी निघालेली आहे. तर बऱ्याच दिवसांनी म्हणण्यापेक्षा मी जवळपास एका वर्षांनी माझ्या माहेरी जाते, त्यामुळे एक वेगळाच आनंद चेहऱ्यावर दिसत आहे. तर नमस्कार, मी अपर्णा, अपर्णाच रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर असं काहीसं आमचं पटकन आवरून वगैरे झालेलं आहे. आम्ही रेडी झालेलो आहोत गावाकडं जाण्यासाठी आणि हा आमचा प्रवास सुरू झालेला आहे. अगदी 9 वाजल्यापासून, म्हणजे 9 वाजता जायचं, पण गडबड मात्र पहाटेपासूनचीच होती. तर असं काहीसं आमचं चाललेलं होतं की इथून कसं जायचं वगैरे वगैरे. तर मग आम्ही रिक्षाने आलो स्टँडपर्यंत आणि मग तिथून बसने बसलो. माहेरी जायचं म्हटलं की प्रवास तर लांबचा असतो, रस्ता लांबचा असतो, पण मन मात्र आधीच पोहोचलेलं असतं. तर ही अशीच खिडकी बाहेरून धावणारी झाडं किंवा हा असा निसर्ग बघत बघत जायला खरंच खूप मस्त वाटतं, छान वाटतं. तर असं काहीसं बाहेरचं वातावरण आहे, कारण सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळी 9 वाजता आम्ही प्रवास आमचा चालू केला होता खरं तर. बघूया आता किती वाजेपर्यंत गावात पोहोचणार आहे. तर जसं जसं गाव जवळ येईल तसं तसं मनात वाढणारा किंवा वाटणारा एक वेगळाच आनंद असतो. आणि आपण येणार आहे या एका शब्दानेच किंवा आपण येतो या एका वाक्यानेच घरातल्यांच्या मनात आलेला आनंद किंवा घरात पसरलेला आनंद हे अगदी खरंच मन भरून जाणार असतं. तर फायनली आम्ही आता गावाच्या अगदी जवळ पोहोचलेलो आहोत आणि बाहेर असा काहीसा निसर्ग आहे, म्हणजे सूर्य मावळतीला गेलेला आहे, त्यामुळं असं वातावरण तयार झालेलं आहे. तर हे पण बघायला खरंच खूप छान वाटतं. पण मी खिडकी लावून घेतलेली होती, त्यामुळे एवढंसं काही शूट व्यवस्थित झालेलं नसेल, कारण अथांगला सर्दी होती आणि खरंच वातावरण खूप थंडीचं जास्त आहे. तर असं काहीसं होतं. शर्विल बाहेर एकटक बघत होता, काय बघत होता ते बघा. हे बैल अशा गाड्या का ओढतात ते उसाच्या, हे बघत होता. पण माझ्या गावात आहे साखरचा कारखाना, तर त्यामुळं हे असं बैलगाड्या वगैरे इथं दिसतं, कारण कारखाना सध्या चालू आहे. तर असं होतं, त्याच्या मनात एक प्रश्न होता की हे दोनच बैल एवढं ओझं किंवा एवढं जे ऊस आहे ते कसं काय ओढतात ते. तो मला परत परत हाच प्रश्न विचारत होता, कारण त्यानेही हे पहिल्यांदाच बघितलेलं असावं. तर असं काहीसं आम्ही फायनली आमच्या गावात पोहोचलेलो आहोत आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळे कारखान्याचं दृश्य एवढंसं काही क्लिअर दिसत नव्हतं, त्यात खिडक्याही लावलेल्या होत्या. पण असं काहीसं आमच्या गावात कारखाना आहे. तर बघू शकता, सूर्य दिसेनासा पूर्ण झालेला होता.
असा वाटतोय तर ते तर.
हा आहे आमच्या गावचा कारखाना. नक्कीच सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, कारण मी सध्या आता गावाकडे असल्यामुळं बरेचसे व्हिडिओ आता आपले गावाकडचे येणार आहेत. तर तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ बघायला आवडतात का, किंवा तुमचं गाव कुठलं हेही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओ जर आवडत असतील तर एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करा. हे अगदीच मोफत आहे, त्याला पैसे नाही आहेत, त्याच्यामुळं नक्की करा.
आता आमचा प्रवास संपलेला आहे. फायनली आम्ही आज घरी आलेलो आहोत. तर बघा, आम्ही घरी पोहोचताच ही गोडोली कशी आमची वाट बघत बसलेली होती आणि आम्ही दिसलं की मेव मेव असं चालू होतं. चलो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.